नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे राजस्थान येथील. राजस्थानमध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष पुरुषांसाठी धोकादायक ठरत चालले आहे. परिस्थिती पाहून आपल्याला जाणीव झाली असेल. पंचवीस जून रोजी या वाईट प्रवृत्तीच्या महिलेने शारीरिक वासना पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. तो नक्कीच अख्ख्या महाराष्ट्राला हादरवून टाकणारा आहे. कविता नावाची विवाहित महिला होती. तिचे वय चाळीस वर्षाचे होते. विवाहित असून देखील तिचं विशाल नावाच्या तरुणासोबत अनैतिक संबंध होते. विशाल हा केवळ तेवीस वर्षाचा तरुण होता. दोघांच्या वयात आई मुलाचं नातं जसं असतं तेवढं अंतर आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे गोंधळ उडू नये यासाठी या महिलेने हा कांड केला. पती कामावर गेल्यानंतर भर दुपारी तरुण प्रियकराला आपल्या घरात घेऊन मौज मजा करत होती. ही घटना घडली आहे राजस्थानच्या बिदलपूर शहरात. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी ही घटना चर्चेचा विषय झाली आहे, कारण पोलिसांनी फक्त मिरची पावडरच्या आधाराने हे प्रकरण उघड केलं. सविस्तर घटना अशी की मुकुंद वय वर्ष पन्नास हा व्यक्ती तीन दिवसापासून बेपत्ता आहे अशी तक्रार त्याच्या भावाने पोलिसात दिली. विशेष म्हणजे तक्रार करताना त्याची पत्नी देखील तिथे उपस्थित होती. पोलिसांनी तक्रार नोंदवून शोध सुरू केला. दोन दिवस कसून चौकशी झाली, पण काहीच हातात लागलं नव्हतं. शेवटी अठ्ठावीस जून रोजी पोलिसांनी त्याच्या घराची पाहणी केली. मात्र तेथेही काही ठोस पुरावा मिळाला नव्हता. परंतु पोलीस जर त्या घरातून खाली हात परत गेले असते तर प्रकरण उघड झालं नसतं. पोलिसांनी पाहिलं की बेपत्ता मुकुंदच्या खोलीत मिरची पावडर सांडलेली होती. घरात मिरची पावडर पाहून पोलिसांना कविता हिच्यावर संशय आला. पोलिसांनी तिची कसून चौकशी केली. दरम्यान आरोपी कवितानं अतिशय चाणाक्ष पद्धतीने पोलिसांना उत्तर दिलं. परंतु पोलिसांना आरोपी कोण आहे हे लक्षात आलं होतं. त्यांनी एक प्लॅन केला. पोलीस परत गेले आणि एक तासानंतर परत येऊन धाड मारली. घरात शिरून पोलिसांनी सर्वात आधी तिचा मोबाईल हातात घेतला. हे का केलं हे सांगताना तेथील अधिकारी देशमुख म्हणाले, आम्ही परत गेल्यावर ती काहीतरी चूक करेल असं आमच्या लक्षात आलं होतं आणि तसंच झालं. पोलिसांनी मोबाईल पाहिला आणि त्यात एका तरुणाला पाठवलेला मेसेज दिसला. त्यात लिहिलं होतं, पोलीस चौकशीसाठी घरी आले होते. यावरून पोलिसांनी पुन्हा तिची चौकशी केली. त्यानंतर ती घाबरली आणि तिने कबुली दिली. मुकुंदने मला प्रियकरासोबत पाहिलं आणि गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. प्रियकर विशालने त्याला मारहाण केली आणि मग कविता हिला वाटलं बातमी बाहेर गेली तर आपण अडचणीत येऊ. दोघांमध्ये मारहाणीच्या दरम्यान कविता हिने मिरची पावडर हातात घेऊन नवऱ्याच्या डोळ्यात टाकली. त्यामुळे डोळ्यात आग होऊन त्याला दिसेनासं झालं. तोपर्यंत या दोघांनी ओढणीच्या साहाय्याने मुकुंदचा गळा आवळून त्याचा खून केला.
मृतदेह गाडीत टाकून तीस किलोमीटर अंतरावर नेऊन एका निर्जन स्थळी विहिरीत फेकून दिला. अशा प्रकारे बायकोच्या अनैतिक संबंधामुळे एका निर्दोष नवऱ्याचा जीव गेला. अनैतिक संबंध खरंच काल बनून आले आहेत. शरीरासाठी केल्या जाणाऱ्या प्रेमात नेहमी निर्दोष व्यक्तीचा मृत्यू होतो. त्यानंतर पोलिसांनी दोघांनाही अटक केली. दोन हजार पंचवीसमध्ये अशा अनेक घटना आपल्यासमोर आहेत. दोन दिवसाच्या प्रेमासाठी बायका नवऱ्याचा जीव घेत आहेत. हा कोणता जमाना आलाय काही कळत नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.